अफगाणिस्तानचा राजा मोहम्मद अब्दाली याचा उत्तर भारतातील प्रभाव रोखण्यासाठी सतराशे एकसष्टमध्ये पानिपतची तिसरी लढाई हरियाणाच्या पानिपत येथे मराठ्यांनी लढली होती. त्यावेळी या अब्दालीला चांगलंच माहिती होतं की मराठे हे हारणाऱ्यांमधले नाही आहेत. मग या अब्दालीनं काय केलं, तीस ते चाळीस हजार मराठा सैनिकांची येणारी रसद रसद मार्ग नष्ट केली. तरीही संपूर्ण मराठा सैनिक एक ते दीड महिना पूर्ण जीव लावून, ताकद लावून लढला. पण शेवटी अन्नाच्या अभावामुळे, भूकमारीमुळे पराभव हा त्यांना पत्करावा लागला. खरे पाहता मराठा कधीही हारणारा नव्हता, पूर्वीही नव्हता आणि आजही नाही. आज आपल्या हक्कासाठी संपूर्ण मराठा समाज मुंबईमध्ये जमा झालाय. आता अनेक बातम्या अशा येत आहेत की आझाद मैदान परिसरातील हॉटेल्स, छोटी मोठी दुकानं बंद करण्यात आलेली आहेत, ज्यामुळे मराठ्यांना पाणी, वडापाव किंवा खाद्यपदार्थ मिळणं कठीण झालंय. ज्यावेळी पानिपतचं तिसरं युद्ध झालं होतं सतराशे एकसष्टमध्ये, तेव्हाही मराठ्यांचं खाणं पिणं बंद करून त्यांना मारण्यात आलं आणि तीच वेळ प्रशासनानं मराठ्यांच्या बाबतीत आज केलेली आहे. त्या अफगाणिस्तानच्या अब्दालीच्या पावलावर पाऊल टाकणाऱ्या, मराठ्यांची गैरसोय करणाऱ्या त्या अब्दालीच्या अवलादीचा मी जाहीर निषेध करते.